नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा I T I electrician किंवा वायरमॅन झालेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा I B P S पॅटर्ननुसार होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार voltage लेवलवरती कसा प्रश्न येतो आणि त्याचे ऑप्शन्स कसे असतात हे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया आपण. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार low व्होल्टेजची रेंज किती असते असा प्रश्न येऊ शकतो आणि खाली ऑप्शन दिलेले असतात. ऑप्शन ए दोनशे पन्नास व्होल्ट, ऑप्शन बी सहाशे पन्नास व्होल्ट, ऑप्शन सी एक हजार व्होल्ट, ऑप्शन डी अकरा kilo volt, option E thirty three kilo volt. ठीक आहे, असे तुम्हाला ऑप्शन दिलेले असतात. तर तेव्हा तुमचं त्या प्रश्नाचं जे करेक्ट आन्सर आहे ते दोनशे पन्नास व्होल्ट येते. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार medium Voltage Range किती असते, ठीक आहे, तर असा प्रश्न येऊ शकतो. तर हे रेंज याची लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला असेच मिक्स करून पाच ऑप्शन तयार केले जातात. ठीक आहे, हे जे व्होल्टेज लेवल मी इथं लिहिलेले आहेत या सगळ्या व्होल्टेज लेवलचं व्होल्टेज घेऊन पाच ऑप्शन तयार करून देतात. आता जसं आता हे मीडियम व्होल्टेजची रेंज किती असते तर तुम्हाला दोनशे पन्नास व्होल्ट दिल्या जाते, सहाशे पन्नास व्होल्ट दिल्या जाते किंवा दोनशे पन्नास ते सहाशे पन्नास दिल्या जाते किंवा सातशे पन्नास दिल्या जाते, हजार एक हजार व्होल्ट दिल्या जाते. असे पाच ऑप्शन तयार करून तुम्हाला दिल्या जातात. त्याचं करेक्ट आन्सर आहे मीडियम Voltage Range जी आहे ते दोनशे पन्नास ते सहाशे पन्नास व्होल्ट असते. ठीक आहे, तर या व्होल्टेज लेवलवरती बऱ्याच वेळेस I B P S पॅटर्ननुसार प्रश्न आलेला आहे आणि येऊ सुद्धा शकतो. येणाऱ्या तुमच्या महावितरण एक्झाममध्ये येऊ शकतो किंवा येणाऱ्या तुमच्या महापारेषण एक्झाममध्ये येऊ शकतो किंवा येणाऱ्या तुमच्या महानिर्मितीच्या एक्झाममध्ये हा प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला हाय व्होल्टेजची रेंज किती असते असा प्रश्न I B P S पॅटर्ननुसार येऊ शकतो. तर हाय व्होल्टेज जी रेंज आहे ते आहे सातशे पन्नास व्होल्ट ते थर्टी थ्री किलो व्होल्ट. आता हे थर्टी थ्री किलो व्होल्टच्या ऐवजी तेहतीस हजार व्होल्ट असा सुद्धा येऊ शकतो. ठीक आहे, तेहतीस किलो व्होल्ट, किलो म्हणजे काय हजार, म्हणजे या ठिकाणी तेहतीस हजार व्होल्ट सुद्धा येऊ शकते. आणि तशा वेळेस तुम्हाला इथं तुम्हाला दोनशे पन्नास व्होल्ट, सहाशे पन्नास व्होल्ट, त्याच्यानंतर एकशे बत्तीस व्होल्ट, वरीलपैकी सर्व किंवा वरीलपैकी कोणताही नाही असे पाच ऑप्शन तयार करून दिल्या जातात. तर लक्षात ठेवायचं आहे हाय व्होल्टेजची रेंज किती असते, सहाशे पन्नास व्होल्ट ते थर्टी थ्री किलो व्होल्ट. त्यानंतर extra high voltage, extra high व्होल्टेजची जी रेंज आहे परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतो एक्स्ट्रा हाय व्होल्टेजची रेंज किती असते. तर एक्स्ट्रा हाय व्होल्टेजची रेंज जी आहे ते थर्टी थ्री किलो व्होल्ट ते एकशे बत्तीस किलो व्होल्ट इतकी रेंज आहे. ही रेंज लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. ठीक आहे, प्रत्येक स्पेसिफिक बघा याच्यावरती तुम्हाला तिन्ही परीक्षेपैकी एक क्वेश्चन याच्यावरती फिक्स आहे तिन्ही परीक्षेमध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळं हे Voltage Range अतिशय महत्त्वाचं आहे. नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तो तुम्हाला व्यवस्थित याचा रिव्हिजन पण करायचा आहे एक्झामच्या अगोदर, म्हणजे तुम्हाला हे सगळे रेंज Voltage Range लक्षात राहतात. ठीक आहे, त्याच्यानंतर हे एक्स्ट्रा हाय व्होल्टेजची रेंज लक्षात ठेवा. त्याच्यानंतर super high voltage, super high voltage जो आहे तो एकशे बत्तीस किलो व्होल्ट किंवा त्याच्यापेक्षा जास्त. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. Low voltage, medium voltage, high voltage, extra high voltage, super high voltage. तर हे Voltage Range तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरती एक तरी प्रश्न महावितरणमध्ये एक प्रश्न येऊ शकतो, त्याच्यानंतर महापारेषणमध्ये एक प्रश्न येऊ शकतो आणि महानिर्मितीमध्ये एक प्रश्न येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आपला आजचा व्होल्टेज रेंजचा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, याच्यामधले जे व्होल्टेज रेंजेस दिलेले आहेत ते नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला एक्झामच्या अगोदर रिव्हिजन केल्यानंतर ते व्यवस्थित लक्षात राहते आणि परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न आल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित सोडवता येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मॅक्झिमम मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर तुम्हाला एक टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या दोन्ही ग्रुपच्या लिंक्स दिलेल्या आहेत, त्या दोन्ही ग्रुपच्या लिंकवरती क्लिक करून दोन्ही चॅनल त्या दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला जे काही मी व्हिडिओ टाकत असतो किंवा जे काही परीक्षेबद्दल अपडेट आहे त्या ग्रुपमध्ये तुम्हाला येत जाईल. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपण एक यूट्यूबवरती एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला यूट्यूबचं जे सबस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते सबस्क्रिप्शन सबस्क्रिप्शन जर तुम्ही घेतलात तर तुम्हाला बघा महावितरणसाठी, त्याच्यानंतर तुम्हाला महापारेषणसाठी आणि महानिर्मितीसाठी जे काही इम्पॉर्टंट कंटेंटचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये शिकवलेला आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करून पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस एक्क्याण्णव एकोणसाठ या नंबरवरती कॉल करून तुम्ही किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून पूर्ण क्लासबद्दल ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लासबद्दल माहिती घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you.